तर बघा, धने जे होते मी ते खूप. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy Recipe. तर सगळ्यात पहिले मला हे सांगायचं आहे, तर दिवाळी सगळ्यांना खूप खूप छान गेली असेल, भरभराटीची गेली असेल, आम्हालाही छान गेली. आम्ही छान छान सगळेही सण होते, छान सेलिब्रेशन केले. दीदी आली होती. तर खूप बऱ्याच जणांचे असे प्रश्न होते का <clears throat> जो मी भावाकडे गेली होती माझ्या कोपरगावला, तर तो कोण आहे किंवा मग काय नातं आहे तुझं, ते घरातले मेंबर कोण आहे, तर मी सांगते तुम्हाला. तर म्हणजे आम्ही सगळे एकत्र पहिल्यापासून राहतो होतो, तर मी त्याला म्हणजे आज खूप बरेच वर्ष झाले मी त्याला भाऊ मानलेला आहे. <clears throat> आणि माझी जी पुतणी आहे तर ती त्याची जी मामी आहे म्हणजे त्याच्या मामीला दिलेली माझी जी पुतणी आहे, तर मी मागे डोहाळ जेवणाला गेली होती. तर असं नातं आहे सगळे एकत्र. तर तो मला म्हणजे खरं सांगते, तो एवढा जपतो ना मला, त्याची जी मिसेस आहे ती पण, नाना नानी पण. तर एकदम साधी फॅमिली आहे ते. आणि मी जेव्हाही गेली, आज मी त्यांच्याकडे चांगले 7-8 वर्षापासून जाते. तर खूप छान, म्हणजे तो इतकं खूप जीव लावतो मला, म्हणजे खूप खूप म्हणजे जीव लावतो. तर ते पण कधी नाशिकला आले का मी पूर्ण म्हणजे नाशिकला असो, फिरवणं असो, काही असो, तर छान आहे आमचा घरोबा असा. तर त्यांनी मला भाऊबीजला <clears throat> त्यांनी मला 2 टॉप घेतले, मी तेही तुम्हाला शेअर करू म्हटलं सांग. तर त्याने मला हे 2 टॉप घेतलेले आहे, तर मी दाखवते तुम्हाला. तर काय होतं, म्हणजे आम्ही जेव्हा काही साडी तर खूप म्हणजे खूप घालणं होत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर मग मी हे मस्त छान असे टॉप घेतले, तर हे तुम्हाला दाखवते बघा. छान असे सुंदर असा पिंक कलर आहे हा. तर याच्यात ना खूप लाईट दिसतोय हा कलर. तर सोबर असा हा टॉप आहे आणि अजून एक आहे, हा एक पर्पल कलर आहे. पटकन असे चॉईस पण नव्हते होत, म्हटलं चला हाच घेऊन टाकूया हे दोन. हा एक घेतलाय, तर हा आहे, हा पण सुंदर आहे, मस्त असा लॉंग आहे. तर याची बाही पण अशी छान आहे, हा पण सुंदर आहे. तर असे त्यांनी मला छान असे 2 टॉप घेऊन दिले आणि थोडंसं फिटिंग वगैरे आता करून घेईल मी. तर आजचा विषय असा आहे, आज मी एक सुंदर अशी रेसिपी दाखवणार आहे, कढी पकोडा, तो पण पंजाबी स्टाईलने. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल, तर आज मम्मीच्या घरात आहे ना किचनचं थोडंसं काम चालू आहे. जी चिमणी आहे मम्मीच्या इथली, तर ना तिला हवा जायला मार्ग नाही. तर मग आम्ही अशीच एक आयडिया सुचवली, तर तिथून ना म्हणजे किचनच्या इथून बाथरूमच्या इथून असा एक पाईप काढू म्हटलं, म्हणजे जेणेकरून हवा वरती निघून जाईल. मम्मीच्या इथे एक तर खिडकी नाहीये, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होतोय, मम्मीच्या इथे हवा जायला मार्ग नाही आणि म्हणजे किचनमध्ये घुसलं का एवढं गरम होतोय ना. तर मग म्हणून म्हटलं चला आपणच काही थोडंसं दाखवूया म्हटलं.
तर काय काय त्याच्यासाठी साहित्य लागेल मी ते दाखवते, चला. तर चटपटीत अशी आपल्याला कढी करायची आहे, पंजाबी स्टाईल कढी पकोडा कढी. तर त्याच्यासाठी हे बघा, ही पालक आहे, हा बारीक असा मी कांदा कापून घेतलाय लांब, हे बघा हा कांदा, कोथिंबीर आणि जे धणे असतात ना, हे बघा हे धणे, मेथ्या, कस्तुरी मेथी, इकडे कढीपत्ता, इकडे आपलं हे हिंग, आपल्या लाल मिरच्या आणि ओवा आणि हे दाखवलंच. आणि आपली ही मेन आपल्याला आंबट दही लागणार आहे आणि आपल्याला बेसन पीठ ते मी चाळून घेतलेलं आहे, कारण की गुठळ्या नको राहायला, आणि अद्रक लसूणची पेस्ट ही मी कुटून घेतली. तर आपल्याला सगळ्यात पहिले आपल्याला हा टोप घेतला मी छोटा, याच्यात बेसन पीठ घ्यायचं आहे. हे जे पडीभर आहे असा, तर मी ते 3 चम्मच घेते बस. ते पण एक छोटे छोटे चम्मच घेतले, कारण की माझी जास्त काही दोघा तिघांची कढी आहे. एवढं बेसन पीठ घेतलं. आपल्या याच्यात हळद टाकून घ्यायची, थोडी लाल मिरची. तर आता हे मी टाकलं. आता याच्यात दही टाकून घेते. आता मी दही टाकले, चांगलं आपल्याला हे फेटवून घ्यायचं आहे. म्हणजे हे ना याने ना आधी व्यवस्थित हे फेटवून घेतलं ना तर अशा गुठळ्या वगैरे राहत नाही, म्हणून आधी नंतर पाणी टाकू आपण. हे व्यवस्थित आपण फेटवून घेऊ. हे बघा, हे बघा छान फेटाळला गेलं आहे आता, बघा छान मिक्स पण झालेलं आहे, कुठे गठोळ्या वगैरे नाही आहे. तर आता आपल्याला ना हे जे दही होती ना त्याच्यात आता पाणी टाकून घ्यायचं आहे. आता परत मिक्स करून घ्यायचं आहे. आधीच पाणी टाकलं असतं ना मग आपल्याला व्यवस्थित मिक्स नसतं करता आलं. आता आपल्याला हे ना चांगलं म्हणजे 10-1 मिनटं साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपल्याला फोडणीचं आपण करून घेऊ. तर आपले जे धणे असतात ना ते आता थोडेसे याच्यावर बारीक करून घ्यायचे, पोळपाटावर घेतले. तर आता अशी कुटून घेते थोडंसं लाटण्याने. ते खूप लगेच उडतात नाही का, याने खूप छान असा सुगंध येतो, चव येते खूप छान. तर बघा धणे जे होते मी ते कुटून घेतले. इकडे सगळं साहित्य ठेवते. कढाई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात तेल टाकते. तर आपल्या सगळ्यात पहिले त्याच्यात आहे ना आपले हे जे मेथी असतात त्या टाकायच्या आहे. जे धने आहे ते आता यात ॲड करायचे.
त्याच्यानंतर लाल मिरची, तिखट नाहीये, आणि व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, व्यवस्थित आपल्याला लाल होऊ द्यायचा. यात जो मी लांब कांदा कापला होता तो टाकून घेतला. आपल्याला थोडा कांदा लाल होऊ द्यायचा आहे, थोडा जोरात गॅस करते. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आता आपल्याला. छान असा सुगंध येतोय. त्यात मी आधी आता हिंग टाकते, हिंग टाकते. कांद्याने खूप छान असं कढीला चव येते, म्हणून असं लांब कापून घेतलेलं आहे आपण. त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकते. कोणी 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 जी रेडीमेड असते पेस्ट ती पण घालतात, पण मी माझी माझी घरात केलेली आहे, कुटून घेतलेली आहे, तीच टाकते. तर बघा या छान आपलं भाजून झालेलं आहे, सगळं लाल झालंय. तर आपल्या याच्यात हळद टाकायची आणि थोडीशी लाल मिरची टाकायची. जी आपली घरात लाल मिरची असेल ती टाकायची आहे, काश्मीरी वगैरे कलरची वगैरे नाही टाकायची. थोडा गॅस बंद केला होता, ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे जे आपण फेटवून ठेवलेलं आहे हे दही बेसन आपलं हे करून आता हे आता आपल्याला ॲड करायचं आहे. तर हे बघा मी आता याच्यात पाणी ॲड केलं एक ग्लास. याला छान उकळू द्यायचं आणि थोडंसं ना हलवतच राहायचं, कारण की परत अशी घट्ट नको व्हायला, म्हणून आपल्याला हलवत राहायची. आणि अजून मीठ नाही टाकायचं आपल्याला.
आता आपल्याला छान याला उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आता आपण जे पकोडे असतात त्याची तयारी करू. तर आपल्याला पकोड्यांची मस्त तयारी करून घ्यायची आहे. तर मी आता याच्यात बेसन पीठ घेते. आता याच्यात हळद टाकते, लाल मिरची, थोडा अजवाईन म्हणजे आपला ओवा. कसं बेसनाचं आहे सगळा प्रकार, तर पोट वगैरे नको हे व्हायला म्हणून ते अजवाईन, कस्तुरी मेथी, तर ही आवर्जून टाका, खूप छान अशी चव येते याने. आणि आपल्याला आता हे हलवून घेते. मग आता आपल्याला पालक टाकायची आहे, मीठ टाकून घेते. आता हे आता याच्यात हळूहळू पाणी टाकून घ्यायचं. आता जास्त आपल्याला एकदम जास्त असं सैल पण नाही मळायचं आहे. छान आपलं मळून झालेलं आहे. जे भजे आपल्याला पकोडे करायचे आहे. आता मी कढाई ठेवते. तेव्हा <clears throat> कढाई ठेवली आहे. आपण आता मस्त छान असे भजे काढून घेऊ, छोटे छोटे. छान उकळी पण आलेली आहे आपल्या कढीला. हे बघा, तर इकडे छान आपले मस्त भजे पण रेडी आहे. हे बघा, छान असे आपल्याला हे भजे टाकून घ्यायचे याच्यात. तूप टाकते मी आता. आपल्याला याच्यात आता लसूण टाकायचा आहे. लाल जर लाल लसूण झाला मग आपल्याला लाल मिरची टाकायची आहे, एक चम्मच. बऱ्यापैकी लसूण लाल झालेला आहे.
जास्त तिखट नाही ही मिरची. आता आपल्याला ह्या कढी, तर आपल्याला कढीमध्ये पूर्ण टाकून घ्यायची. हा हा वरतून आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आपला मस्त पंजाबी कढी आणि कढी पकोडा मस्त तयार झालेला आहे. हे बघा, आता इथून दिसत नसेल, हे बघा. तर मस्त अशी टेस्ट झालेली आहे. मी थोडी नॉर्मल टेस्ट घेतली आणि मस्त गरम गरम आता मी मस्त ताव मारणार आहे. आता हे आले का मी जेवण करेल. हे आले नाही ना म्हणून मी टेस्ट पण घेत नाही, थोडीशी घेतली. तर आम्ही सोबतच जेवण करू. छान अशी कढी पकोडा पंजाबी स्टाईल आपली रेडी आहे.